मार्केटमधून आले, त्याच्यानंतर स्वयंपाक केला. स्वयंपाक झाल्याच्या नंतर आता म्हणलं चला आवरलेलं आहेच, तर मला करायचे होते chocolate, जे की हे डार्क चॉकलेटपासून मी घरीच तयार करते chocolate. आणि हे खाण्यासाठी इतके फायदेमंद आहेत ना, म्हणजे याच्यापासून कोलेस्ट्रॉल कमी होतं, हृदयाच्या रोगासाठी पण खूप छान आहे, परत आपल्या मेंटॅलिटीसाठी पण छान आहे, डिप्रेशनमधून पण बाहेर काढतं, स्किनसाठी पण छान आहे आणि थंडीमध्ये तर खूपच छान आहे खाल्लेलं हे. आणि याच्यासोबत ना पौष्टिक असं करायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मी बदाम घालून करते हे chocolate. तर बघू तुमच्यासोबत तुम्हाला आवडते का, तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणलं. आणि घरच्या घरी खूप खूप खूपच सोपं आहे, अजिबात अवघड असं काहीच नाही आहे. आता दमले होते मी खरं तर, पण म्हणलं चला श्रेयश असा सारखं सारखं तोडून खायलाय chocolate, ठीक आहे त्यांना एवढं संपून म्हणजे याच्यातलं तर खूपच कमी खाल्लं, पण ते व्हाईट कलरचं chocolate तर त्यानं पूर्णच संपूनच टाकते. डार्क chocolate पण आता त्याचा नंबर झाला की हे chocolate खायला चालू करते त्यानं. म्हणलं ते पूर्ण संपण्याच्या अगोदर याच्यामध्ये बदाम घालूया आपण. तर चला स्टार्ट करूया आपण chocolate. आता हे ना, हे एक पातेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे स्टीलचं घेतले ना मी, हे बरोबर असं बसणारं घेतले, म्हणजे आपल्याला डबल बॉईल मेथडनं chocolate पूर्ण वितळून घ्यायचे. त्याच्यामुळं हे असं वरती बसणारं, आल्हादी बसणारं, कारण याच्यात आपल्याला पाणी घालायचे आणि याच्यामध्ये chocolate टाकायचे. या असं या प्रकारे आपल्याला बसलं पाहिजे. तर तुमच्या घरामध्ये असे कोणती भांडे आहेत अगोदरच घेऊन ठेवा जवळ. आणि डबल बॉईल प्रोसेस आता आपण चालू करूया. आता हे फ्रीजमध्ये chocolate होतं त्याच्यामुळं खूपच हार्ड आहे, कडक आहे. आणि ते जर मी 1-2 घंटे अगोदर जर काढून ठेवलं असतं तर इझिली कट झालं असतं चाकूनेच. पण आता हे मला याने फोडते मी आता. तर याने मी फोडणार आहे हे chocolate आणि याचे छोटे छोटे पीस करते आता. आता हे जे chocolate आहे की नाही, मी असं छान फोडून घेते. पाणी गरम व्हायला ठेवलं. आता हे chocolate मी यामध्ये टाकून घेते.
आता आपल्याला ना हे असे एक मोल्ड लागणार आहे बघा. हा मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. एकदा आणला की लाईफ टाईम याचं काही बघायचंच काम नाही. सिलिकॉन बेसचा असतो, त्याच्यामुळे घातक असा पण शरीराला नाही आहे आणि छान आहे. एकदा तुम्ही घेऊन या, तुम्हाला एकसारख्या आणि वेगवेगळ्या शेपमध्ये पण भेटते. आता माझ्याकडं ह्या मी माझा नवा आहे आणि ह्या वाला माझा जुना आहे. पण आता हे जे आहे ना, तर ही बर्फाच्या खाण्यामध्ये ठेवला होता म्हणून ह्या असा पांढरा पांढरा पडलाय, कारण मी वरती ठेवतच नाही याला, बर्फाच्या खाण्यामध्येच ठेवते. आता इथे आपल्या पाण्याला उकळी आली आहे बघा, आणि इथे मी आता हे chocolate असं टाकून देते. आता छान हे खालच्या गरम वाफेने chocolate छान असं वरती मेल्ट होऊन जाईल. आता तोपर्यंत आपण इकडे ना काय करू, आपल्या बदामाची तयारी करून घेऊ. बदाम छान तळून घेऊया. थंडीमध्ये मुलं किती बदाम खायला नको नको म्हणतात, तर तेव्हा त्यांना हे chocolate जर दिलं रोजचं एक, तर आपलंही टेन्शन कमी होईल आणि आपण स्वतःसुद्धा खायचं बरं का. आपण मुलांना देतो, मिस्टरांना देतो, घरच्या सगळ्या व्यक्तींना देतो, पण आपण स्वतःच काही गोष्टी खात नाही. तर त्यासाठी खास महिलांनी, माझ्या मैत्रिणींनी, सगळ्यांनी हा एक एक chocolate रोज खायचाच खायचा.
चॅनलवरती बऱ्याच जणी नवीन आल्या असतील तर मी सांगते की या अगोदर पण आपला जो केकचा व्हिडिओ आहे ना त्याला खूप छान असा प्रतिसाद आलेला आहे बरं का. आणि त्याच्यामुळेच हे chocolate वगैरे त्या केकसाठीच आणलेलं होतं मी, आणि तेच आता उरलेल्या chocolate चं काय करावं म्हटलं, कारण श्रेयस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खूप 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 chocolate खाते, त्याच्यामुळे मी हा chocolate चा घाट घातलाय. पण तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल केकचा, आणि ज्यांना केक वगैरे करायला खूप आवडत असतील आणि पहिल्या वेळेतच तुम्हाला केक येणार आहे याची गॅरंटी माझी, तर तो पण एकदा व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा. तर चला आता आपण बदाम आपले तळून घेऊया.
आता हे पोरांना खायला करायचे, मी गाईच्या तुपातच याला करते. घरचं पण तूप आहे, पण म्हणलं चला आहे आपल्याकडं गाईचं तूप, तर गाईच्या तुपामध्येच करूया. तर थोडंसं उगं तूप, असे पण बदाम घातले तर काहीच हरकत नाही, पण कसं थोडीशी टेस्ट छान लागली की मुलं आणखीन आवडीनं खातात, बदाम काढून फेकून देणार नाही. नाहीतर आपल्याला माहिती आहे क्रीम क्रीम खाणारे आणि बिस्किट टाकून देणारे तसे बदाम टाकून देतील आणि नुसतं chocolate खातील. त्याच्यामुळे मग थोडेसे मी तळून घेते.
हे फटाके फुटल्यासारखेच बदाम असे फुटतायत बघा, त्याचा आवाज होतोय. एका डिश आता आपले तळून झाले हे. मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. आज माझी मदत करायला कोणीच नाही कॅमेराचा अँगल वगैरे पकडायला. तर आपण हे पूर्ण बदाम असे तळून घेतलेत. आता आपलं chocolate बघूया कुठपर्यंत मेल्ट झाले, कुठपर्यंत मेल्ट झाले ते chocolate बघूया आपण.
आता पूर्ण आपलं खाली chocolate मेल्ट झाला असणार आहे बघा, लगेचच्या लगेच लक्षात येतं की chocolate मेल्ट झाले. लगे 5 मिनिटामध्ये या सगळ्या प्रोसेस होतात, काहीच अशी अवघड नाही आहे. आणि ड्रायफ्रूट्स जर मुलं असे अख्खे बदाम खात नसतील तर वेगवेगळे ड्रायफ्रूट्स, आता अक्रोडसारखा पदार्थ तर मुलं कधीच खात नाहीत, तर तो सुद्धा क्रश करून बाकी दुसरे ड्रायफ्रूट्स पण असे छान असे थोडेसे बारीक क्रश करून याच्यामध्ये मिक्स करून जरी chocolate तयार केलं तरी पण खूप अप्रतिम अशी टेस्ट लागते. पण मी उगाच तुम्हाला सोप्या याच्यामध्येच करून दाखवलेला आहे आणि आमच्याकडे बदामचे ते chocolate खातात म्हणून. आता chocolate इथं पूर्णपणे मेल्ट झाले. याच्यामध्येच व्हाईट कंपाऊंडसुद्धा मिळतं बरं का, आणि ते सुद्धा chocolate जर करायचं असेल तर या प्रकारेच आपण करायचं. डार्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड असे दोन chocolate चे कलर भेटतात आणि फ्लेवरसुद्धा भेटतात. तर चला आता झालं आहे आपलं जवळपास सगळं मेल्ट. आता हे जवळ बाहेर काढल्या काढल्यास लगेच यूज करायचं नाही, 1 ते 2 मिनटं थोडं थंड होऊ द्यायचं. खूप गरम असणार आहे हे आता, कारण आपण चांगलंच मेल्ट होऊ दिलेलं आहे. याला मी बाहेर काढून घेते.
हे असं आपलं मेल्ट झालंय chocolate आता पूर्ण.
डबल बॉईल प्रोसेसनं केलेलं आपलं chocolate मेल्ट आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, असं कोमट झालं आहे.
थोडं थंड करूया याला आपण.
तर त्याला आता छान मोल्डमध्ये एक आकार जर व्यवस्थित असला तर कोणतीही गोष्ट प्रेझेंटेशनमध्ये छान असेल ना तर ती खायलासुद्धा आवडते. तसंच मुलांचंसुद्धा आहे आणि माणसांचं पण आहे, मुलांचंच काय. तर इथे मी वरती एक एक आलमंड घातलेला आहे, एक एक बदाम टाकला आहे आणि त्या वरच्या रोमध्ये आणि त्याच्यात chocolate फिल केलेलं आहे. आता खालच्या रोमध्ये मी 2-2 बदाम टाकणार आहे आणि परत आणखीन एक 3 नंबरच्या रोमध्ये एकच बदाम टाकला आहे. बाकीचा मोल्ड मी पूर्ण 2 बदामांनी केलेला होता. 5-5 मिनिटासाठी फ्रीजरमध्ये सेट केलं तर बघा हे लगेचच्या लगेच इतके सुंदर आकाराचे chocolate हार्ट शेपचे आपले तयार झालेले आहेत. आता आपल्या चॅनलवरती जर बऱ्याच ताई नवीन आहेत तर त्यांच्यासाठी मी सांगते, मेकअपचे व्हिडिओज, daily vlogs आणि अशा नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडाही हेल्पफुल वाटत असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे तर कमेंट बॉक्समध्ये थोडं तरी लिहिल्याशिवाय जाऊ नका. आता इतकी सुंदर आपली प्लेट तयार झालेली आहे. माझ्या इथं नक्की या खायला एकदा. तर या प्रकारचे आता आपले chocolate झालेले आहेत. तुम्हाला जर हे chocolate आवडत असतील, थोडेसुद्धा आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी नाही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम कृष्ण हरी.